नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मगराचं निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पैलवानाचं गाव म्हणून मगराचं निमगाव ओळखलं जातं. याच मगराच्या निमगावला पंधरा नऊ दोन हजार चोवीस दुपारी बरोबर एक वाजता पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं. अमृत महोत्सवा निमित्तानं एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेला. मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी, जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पा यांचे चिरंजीव पैलवान दत्ता भैया मगर आणि त्यांच्या सहकार्यांनी एक फार सुंदर असं कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं. एक विशेष उल्लेख करावा लागेल, महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत मगराच्या निमगावला. बघूया कोण नम कोण लढणार आहे एक नंबरसाठी. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, पुण्याला सरावाला आहे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे विरुद्ध पैलवान महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, पंढरपूर जवळचा पैलवान आणि उपमहाराष्ट्र केसरी. तर दोन नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान हर्षवर्धन सदगी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, महाराष्ट्र केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, गंगा सलीम कोल्हापूर अशी कुस्ती दोन नंबरसाठी घेतली. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान समीर से, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी तो सुद्धा, पण त्याच्याबरोबर लढणार आहे पैलवान रवी चव्हाण, इंटरनॅशनल पैलवान आहे, अनेक पुरस्काराचा मानकरी, अनेक मैदानाला चमकदार कामगिरी केलेली आहे रवी चव्हाणना, एक लढाऊ पैलवान. तर त्यानंतर ना पैलवान महारुद्र काळे, इंदापूर तालुक्यातला पैलवान काळे वस्तीचा, पण सराव करतो कुर्डवाडीला, छत्रपती शिवराय व्यायाम शाळेमध्ये. पण टक्कर आहे पैलवान वैभव माने बरोबर, तोही अतिशय चांगला पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे पुण्याला. त्यानंतर खाली कुस्त्याही चांगल्या घेतलेल्या आहेत, आपण बघूया. पैलवान राहुल सूळ आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल विरुद्ध प्रसाद सस्ते महाराष्ट्र चॅम्पियन मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल. प्रशांत जगताप महाराष्ट्र चॅम्पियन इचलकरंजीला सरावाला आहे विरुद्ध विक्रम भोसले खवसपूरला सरावाला. प्रमोद सूळ कुर्डवाडीला सरावाला आहे विरुद्ध दत्ता बोडरे मगराच्या निमगावला सरावाला. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत मगराच्या निमगावला. आणि सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती, कुस्ती मैदानाचा आकर्षक डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे पुणे उपस्थित राहणार आहे.
त्यांच्यासोबत महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख या हिंदुस्थानचा आयडॉल गंगा तालीम कोल्हापूर उपस्थित राहणार आहे. सातारा जिल्ह्याचा मानबिंदू उपमहाराष्ट्र केसरी किरण भगा हे देखील उपस्थित राहणार आहे. यांचा सन्मान, यांचा सत्कार या मैदानामध्ये होणार आहे. असे अनेक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय कीर्तीचे पैलवान वस्ताद या मैदानाला उपस्थित राहणार आहे. विशेष पुरस्कार सन्मानित बळीराजा प्रतिष्ठान यांच्या वतीनं अर्जुनवीर पुरस्कारचे मानकरी काकासाहेब पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर नाना हे देखील असणारच आहेत. कुस्ती निवेदक युवराज केची सर हे देखील उपस्थित असणार आहेत. त्यानंतर ना श्रीनिवास इनामदार आदर्श शिक्षक पुरस्कारचे मानकरी हे देखील उपस्थित असणार आहेत. यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पैलवानाचे आश्रय जाते कुस्तीवरती अलोट प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व, अनेक गोरगरीब पैलवानांना ज्यांनी पोटाशी धरलेला असे मान्य श्री पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी पुणे खराडी चंदननगर हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यांचाही सन्मान होणार आहे. अनेक मान्यवरांचा सन्मान होणार आहे. सगळ्यांनी कुस्ती मैदानाला या. पैलवान दत्ता भैया मगर सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. पंधरा नऊ दोन हजार चोवीस ला सगळ्यांनी मगराच्या निमगावला यावं हीच विनंती. त्याचबरोबर आपण सर्वजण आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्या पाहत आहोत. अनेक जणांचे कमेंट्स येत आहेत, अनेक जणांचे फोन येत आहेत, अनेक जण भेटल्यानंतर सांगतायत तर आबा सुळची कुस्ती टाका, चंद्रहार पाटलांची कुस्ती टाका, तात्या पडवळची कुस्ती टाका, नितीन खुरची कुस्ती टाका, समाधान घोडकेची कुस्ती टाका, चंद्रहार पाटलांची कुस्ती, चंद्रहार चंद्रकांत सुळ पैलवानची कुस्ती टाका. जेवढ्या कुस्त्या आहेत तेवढ्या टाकण्याचा मी प्रयत्न करतोय. पण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार सहाला बारामतीला झाली, त्यामध्ये कुस्ती खूप गाजली. पण आबा सुळ सातारा विरुद्ध नितीन खुर्द सोलापूर ही कुस्ती निश्चित तुम्हाला पाहायला मिळेल लवकरच. पण चॅनलला नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, जुने व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, पोहोचवा हीच विनंती करतो. त्याचबरोबर रवींद्र पाटील उपमहाराष्ट्र केसरी आणि कुलदीप यादव यांची कुस्ती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये कृष्णा फिरंगी पैलवानची कुस्ती झालेली तीही पाहायला मिळेल. राहुल आवारे यांची कुस्ती आहे, अतुलभाऊ पाटलांची कुस्ती, अशा अनेक कुस्त्या आहेत. पण जेवढ्या मला सापडलेल्या आहेत आहेत माझ्याकडे, मी ती कुस्ती त्या कुस्त्या आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती निश्चित टाकणार आहे. पण एका वेळेला एक दोन कुस्त्या नाही तर थोडं पंधरा दिवसाला एक, वीस दिवसाला एक एक कुस्ती अशी टाकण्याचा मी प्रयत्न करीन, निश्चित तुम्हाला टाकील. तर आज बारामती तालुका तालीम संघाचे काही कार्यकर्ते भेटले होते, त्यांनी आज आवर्जून सांगितलेलं आहे की दोन हजार तीनला बारामतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती पैलवान गुंडा पाटील, कोल्हापूर, ठाणे, मुंबई महापौर केसरी, अनेक किताबाचा मानकरी, एक लढाऊ पैलवान, शासकीय कुस्ती केंद्राचा पैलवान विरुद्ध त्रिमूर्ती केसरी, राष्ट्रवादी केसरी किताबाचा मानकरी चंद्रहास निमगिरे बापू. खूप कुस्ती गाजली होती. ही कुस्ती टाकण्याचा प्रयत्न करा, असेल तर निश्चित मी हुडकतोय. मी चंद्रहास बापूंनाही सांगितलंय लवकरात लवकर ती कुस्ती टाकण्याचा मी प्रयत्न करीन, पण चॅनलला सबस्क्राईब लवकर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.